शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 24 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा गाई बाजार लोणी या ठिकाणी. तर गायांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
25 पिल्ले उद्या 25.
कशी आहे दाताला?
सही दाते.
सही दाते है क्या?
हाँ.
क्या बताए उसका प्राइस?
31.
31 है क्या?
हाँ.
दूध को कैसी है?
अभी 17-18 लीटर दूध पे.
17-18 है क्या?
हाँ.
कितना ईद पे हो?
दूसरे.
दूसरे पे है क्या? नंबर बताओ आपका.
हाँ.
नंबर?
7083339292.
नाम क्या है आपका?
फारूक कुरैशी.
कौन सा गाँव?
गुजरवाड़ी.
गाय बहुत है लेने को और तूने चार गाय में से कोई पसंद करे उसको ना को बोलो, गाय पर क्वालिटी भी है ना. वो एक ही मगा उसी ते भाई पस्ताना कधी देत नाही मग. लोकांना समजतंय ना. उसका पूरा बच्ची रात को फिर क्या बोल के फायदा है?
सेठ, उसका क्या प्राइस बताया?
इसका इधर वाले 1,10,000.
1,10,000. दूध में कैसी हो?
22 लीटर पे.
22 है का? कितने इससे?
दूसरे बेत में.
दूसरे बेत में है क्या? दांत में कैसी हो?
छः दांत.
छः दांत है क्या? इनका क्या है?
वो एक 20, एक 10, 1.25 लाख, 1.25 लाख, बीच वाले वो 1.5 लाख.
दूध में कैसी है सब?
हाँ? सब 20-22, 20-22 प्लस चली.
दूध में कैसी? 20-22 प्लस है क्या?
हाँ.
और कितने ईद में हो?
दूसरे दूसरे में.
दूसरे में है क्या सब?
हाँ.
आपका नाम बताओ, मोबाइल नंबर.
फतरू कुरेशी.
नाम, मोबाइल नंबर?
9511607186.
कौन से गाँव का है आप?
गुजरवाड़ी, श्रीरामपुर तालुका. हाँ, जा कस क्या बोलू यार.
गाभण है क्या हो भाई?
हा, गाभण.
कितने इतने है?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला 25 लिटर चालू.
25 लिटर का? दाताला कशी आहे?
कडदात.
काय सांगितली किंमत?
सांगाल 75,000.
75 का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9529653523.
9529653523. नाम क्या है आपका?
इस्माईल पठाण.
गाँव कौन सा?
गुजरवाडी.
वो भी अपनी है क्या?
सब आपलेच आहे.
दाताला कसे आहेत का?
सहा सहा दाती आहे, काही पहिल्यावर दोन दोन दाती आहे.
पहिला रू येतानी.
काही सहा दाती आहे, काही आवरेल नाही.
दुधाला कसे आहे?
दुधाला 20-25 चालणारी आहे.
20-25 चालणार आहे. हे किती आहे दुधाला?
ही 25 चालणारी काकडे.
25 चालणार आहे का? किती वेणी आहे?
हे पहिल्यांदी.
पहिल्यांदा आहे का? काय सांगितली?
सांगायला असं 1.25 लाख रुपये.
सांगायला सव्वा लाख. दाताला कशी आहे ही?
ही करतात आवरेल सहा दाती.
दुधाला कशी आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाला
दुधाला 22 लिटर चालणार.
20-25 प्लस आहे सगळ्या. पहिल्या दुसऱ्या इथं नाही आहे का? या साई दाती. गाभण वगैरे आहेत का?
गाभण गाभण सगळ्या.
सगळ्या गाभण आहेत का?
सगळ्या गाभणी यांना.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 7507533832.
नाव काय?
इस्माईल महबूब शेख.
गाव कोणतं?
बाबळेश्वर.
व्यापारी आहे ना?
हो, 25-30 काय जाऊन राहते.
25-30 गाय दावणीला.
हा, गॅरंटी सडाची, अंगाची, मुख्य सडाची सगळी गॅरंटी राहणार.
याची काय सांगितली आहे?
ही तांबडीची आहे.
हां,
तांबडी सांगायला 1 लाख रुपये.
1 लाख आहे. दुधाला कशी आहे ती?
ती 22-23 चालणार ती गारोडी.
आता गाभण आहे काय खाली?
आता गाभण आहे ती.
गाभण आहे. किती वेळ इथं आहे?
दुसऱ्या येताला आहे ती.
दुसऱ्या इथं आहे का? दाताला कशी म्हणले?
ती सैदाची.
सही जाते. हा, ही दुधाला कशी आहे?
ही दुधाला चालन 25.
25.
8 दिवस टाइम आहे तिला.
किती आहे?
ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात.
सहा दात आहे का?
हो. इसकी जगह पर बांध, हिला खाली बांधा ना, पाण्यात बांधा, एक बांधा तिथं.
कधी खाली झाली ही?
ही पण बांधा, अजून गाय येऊ राहिली इथं दोन, इथं बांधा ना.
खाली कधी झाली म्हणलं?
ही सोमवारी खाली झाली.
सोमवारी. दुधाला कशी आहे?
दुधाला 20 प्लस.
20 प्लस आहे का? काय सांगितली रे?
ही सांगाल 95.
95 आहे का? दाताला?
दाताला सहा दात.
सहा दात आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9309107967.
नाव काय आपलं?
राजू सोनवणे.
गाव कोणतं?
अशोकनगर.
किती आज आपल्या?
आपल्या आठ आहे.
ते आपलीच आहे का?
नाही, तीन आहे.
दादा, कशी आहे दुधाला?
दुधाला ही दुसऱ्यांदा आहे. आता मालकाने पहिले 20 लिटर सांगितलेलं आहे पहिले, आपण 18ला पक्के बांधू.
काय सांगितली किंमत?
गाडी बारा काय तिची किंमत सांगतो आपण 95,000.
ह्या कशा आहे दुधाला?
या सगळ्या 25 प्लसचे आहे.
25 प्लसच्या आहेत का? गाभण वगैरे कसं काय?
दोनच जण दिले, बाकी सगळ्या गाभण.
ह्या दोन्ही लिहिल्या आहेत का? आणि ह्या बाकीच्या गाभण आहेत का?
गाभण.
या दुधाला कसे म्हणलं दादा?
25 प्लस.
25 प्लस आहे का? काय सांगितलं किमती?
किमती सगळ्या 1,25,000, 1,20,000 अशा.
एक सव्वा एकच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा बरं.
8485008805.
नाव काय आपलं?
शुभम इंगळे.
गाव कोणतं?
संगमनेर.
संगमनेर का? 25 प्लस.
दोन्ही घ्या पाहुणे, फुटबॉल आहे नाद नाही करायचं त्यांच्या बाजारात जोड नाही धंदा.
मला किती आहेत आपल्या दावणीला?
10 आहे, 10.
10 आहेत का? मला काय सांगितली याची किंमत हो? हा, हिची काय सांगितली किंमत?
हा. कोणची? चांगले काय?
1.80 का? दुधाला कशी आहे?
30.
30 लिटर आहे का? दाताला कशी आहे म्हणलं? गाभण आहे का? सहा दात आहे का? गाभण आहे. किती आहे इथं? दुसऱ्या.
ही जे शेजारची जी काय सांगितली म्हणलं?
तिचे सांगायला 1.60.
1.60 आहे का? दुधाला कशी आहे? दुधाला कशी आहे?
ती बी 30 लिटर चालत.
30-35 लिटरच्या प्लस गाय आहेत सगळ्या गावाबंदीत. दाताला कशी आहे? हां, सहा सहा दाती आहेत का? मालक मोबाईल नंबर सांगा.
7350 83 2508.
हं? हां. नाव काय आपलं?
अनवर अभि पठाण.
गाव कोणतं?
गाव श्रीरामपूर.
श्रीरामपूर. काय रेंजमधले आहे सगळ्या?
120, 130, 140.
21, 31, 41. दाताला कसे आहेत म्हणले माऊली? सहा सहा दाती आहेत ना? व्यवहारात बसले कमी जास्त होऊन जाईल नाही का? सगळ्या 25-30 प्लस दुधाला आहेत. दादा, काय सांगितली किंमत?
हे आणि
काय सांगितली म्हणलं किंमत?
गॅरंटी 25 लिटरची. सांगायला 1.60 आहे.
1.60 आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला 30 प्लस.
30 प्लस आहे का? किती वेणी आता?
आता तिसऱ्यांदा आहे.
गाभण आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9637826028.
नाव काय आपलं?
अनवर भिक्कन पठाण.
गाव कोणतं?
अशोकनगर.
यांची काय रेंज आहे?
हे सगळ्या लाखाच्या पुढच्या.
लाखाच्या पुढे आहे का?
हां.
दुधाला कसे आहेत?
दुधाला 25 प्लस, 30 प्लस.
गाभण वगैरे?
हा, मांडीवर आता जाण्याला 10-10, 15-15 दिवस टेम आहे.
बाकी किती वेळ इथं वगैरे काय?
ही पहिला रो, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा बस. हे काही बैठी रे, काही बैठी रे.
सगळ्या 25-30 प्लस आहेत. लाखाच्या वरती किमती आहे सगळ्यांच्या. कॉन्टॅक्ट नंबर पण आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे. आई.
काय सांगितले किमती?
सांगायला एक दहाचा भाव आहे.
एक दहाचा भाव आहे का? दुधाला कसे आहेत?
20 पलाच्या गाय आहे दोन्ही.
20 प्लस गाय आहे का दोन्ही पण? आणि गाभण आहे का?
सहा सहा, हा, सहा सहा दहा.
सहा सहा जाते का? किती वेणी आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9657852557.
नाव काय आपलं?
सतीश भाऊसाहेब सरोदे.
गाव कोणतं?
कोलार.
इथं किती आहेत आज आपले?
आता साधारणतः 20-25 गाय आहेत. हा, पूर्ण दावण आपली इथं अशी.
काय रेंजमध्ये द्या?
घेतल्या तशा आहे, 70 पासून 1.5 लाखापर्यंत आहे.
दुधाला कसे?
सगळ्या 20 प्लस, 17, 18, 15.
इथं इथला वगैरे?
दुसऱ्यांदा, पहिला रो, तिसऱ्यांदा, कसं लागा तशा.
20 प्लस 25 प्लस आहे सगळ्या पहिल्या दुसऱ्या इथं नाही आहे. 70पासून स्टार्टअप आहे. दादा, काय सांगितली किंमत?
तिची 1.40, 1.40.
1.40. दुधाला कशी आहे?
दुधाला ती 27-28 पेली.
27-28. किती वेळ इथं नाही आहे? दाताला कशी आहे? मोबाईल नंबर सांग.
9673585629.
नाव काय?
अरे 80.
गाव कोणतं?
चितेगाव. सरी कारोड.
दादा, काय सांगायला?
दोन दातीचे. तिची 1.45.
1.45. पहिल्यांदा आहे का?
पहिलं दोन दात.
गाभण आहे, दोन दात आहे का?
दोन दात.
मोबाईल नंबर सांगा बरं.
कोणाच मग? 8080024081.
नाव काय आपलं?
समीर पठाण.
गाव कोणतं?
गोगलगाव.
किती दूध देईन अंदाजे?
अंदाज ती 22 लिटर दूध देईन.
22.
हे लागणार काय वाचलो.
यांचे काय सांगितलेली मार्केट?
यांचे 21चा भाव.
21चा भाव आहे का?
हा, दुधाला 25 लिटर आणि ती 22 लिटर.
दुधाला कसं काय? 25 आणि 22.
हा, गाभण 8-8 दिवसात कच्चे आहे.
गाभण आहे का आता? 8-8 दिवसाच्या काय? दादा, या कशा आहे दुधाला?
ती 30 लिटर पिळेल दुसऱ्यांदा आहे.
ही का ती?
हा, ती बी 30 लिटर पिळेल.
त्यांचा काय भाव आहे?
तिची 1.70, तिची 1.5.
1.70. दाताला कसे आहेत? गाभण आहे का दोन्ही पण?
असं आहे ते माल आपल्या डोळ्यासमोर असतं.
हा नाही इकडं
झोप पण चांगली ती चांगल्या मालाला पैसा गेला ना, झोप पण चांगली ती रात्रीची. उशाला पैसे उशाला.
काय सांगितले हिचं?
कोणतेच इथे सांगायला 21.
पहिला रू आहे का?
पहिलं रू 4 दात.
आणि ती
इथे ही बी 2 दात आहे.
पहिला रोज ना?
पहिलं रू.
काय दूध देईन अंदाजे?
ही का 17-18 चालन, ही 20-22 चालन. पहिल्यांदाच आहे.
Mobile number?
9309230699.
नाव काय आपलं?
शमशेर अब्बास शेख, गोगलगाव.
दादा, फिरवा तिला.
फिरवा.
तिचे काय सांगितले?
तिचे सांगायला 1.80 आहे.
दुधाला कशी आहे?
दुधाला 40 प्लस चालन ती, एका टायमाला 20 प्लस.
किती वेळ इथं नाही आहे?
दुसऱ्यांना.
दाताला कशी आहे दादा?
साधा ते साधा.
साडे दाती आहे का?
सगळे जबाबदार.
या काय रेंजमधले आहेत?
हा, हे काय 70, 80, 85 रेट.
या काय रेंजमधले आहेत? दुधाला कसे आहे?
दुधाला काय 20 प्लसचे आहे, काही 15-16चे आहे, काही 25.
किती वेळ इथं नाही आहेत का?
हे दुसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा. इकडे काही पहिलं रू आहे.
इकडं पहिला रू आहेत का?
हा, या साऱ्या पहिल्या.
कितपर्यंत या?
हो, शेतपर्यंत.
त्यांचे काय रेंज आहे पहिल्या रूमची?
पहिला रोज जादी आहे 1,10,000, 1,15,000.
1.10, 1.15.
यार अंदाज सर विचार यहाँ पे भी खतरनाक बैठ के क्या ये जंगोली चीज गए.
नाही न्यायच्या बरं का माऊली, दोन नाही न्यायच्या, एकच न्या, पण गाई ओरिजिनल न्या. फक्त शिजर लोकांना तर गाई येते नात नाही करते. जर ओरिजिनल आहे, भोपळ काशी नाही ती, ओरिजिनल आहे प्युअर.
दादा, काय सांगितलेत किमती?
कुठल्या काय?
हिची, हिची, हिची हा.
ह्याचे 1.5, ह्याचे लाख, ह्याचे बी 1.5.
दुधाला कसे आहेत तिन्ही पण?
तिन्ही बी तिकडचे आहे 22 लिटर पिळेल.
किती वेळ इथं नाही?
ते दुसऱ्यांदा आहे.
मधली?
मधले पहिलं रोय.
पहिला रुये का?
हा, हे बी दुसऱ्यांदा आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8087320510.
नाव काय आपलं?
मुस्तफा जब्बार शेख.
गाव कोणतं?
14 नंबर नारायणगाव.
14 नंबर. असं केलं. दादा, यांचे काय सांगितली?
ह्याचे 1.20, ह्याचे 1.10.
दादाला दुधाला कसे आहेत?
आणि पहिले आता 25 दिलेला आहे, आता दुसऱ्यांदा आहे.
आणि तिचं?
हे बी दुसऱ्यांदा आहे, आणि 22 दिलेला आहे.
22.
पडायचं नाही तिथं बाबा, ही वडत नाही, वडत बसायचं नाही उगाच गावचं.
दोन दात बच्चा आहे तो, दोन दात.
दोन दात आहे का?
हो.
पहिला रुये का?
हा, पहिला रुये.
काय सांगितली किंमत?
हे सांगायला 1.35.
1.35.
हा, व्यवहार बसला कमी जादा होत्या.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 7218878217.
नाव काय आपलं?
समीर पठाण.
गाव कोणतं?
राहुरी.
त्या पण आपलेच आहे का?
फोन नंबर नेमकं.
या काय रेंजमध्ये आहेत?
म्हणजे सांगायला मस्त एक हिची 1.80, हिची 75, 1.75, ही 1.5.
दुधाला कसे आहे?
ही 40.
किती वेळ इथं नाही?
ही दुसऱ्यांदा आहे. पहिल्या तर 40 लिटर पिळलेलं असलं, 6 शिल्लक आहे. हे पहिला रो आहे.
पहिला रुये का?
हां, ही बी दुसऱ्यांदा आहे.
त्या दोन?
ही पहिला रो आहे, ती दुसऱ्यांदा आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
7263878217.
ये रुबाब क्या है के दावन पैसे रुबाब है.
शेट, काय सांगितली याची किंमत?
याची किंमत सांगायला 3.5 लाख रुपये दादा.
3.5 आहे का?
हो.
दुधाला कशी आहे?
दुधाला आता फर्स्ट ह्याच्यात येते 30 प्लस चालन, त्याची आई 40 प्लस चालायची आणि दोनच दात आहे आत्ता शिकी. तुम्ही कारवडीचं पूर्ण माप पाहू शकतो. कारवड 2,11,000 रुपयाला मागत आहे आपल्याकडे.
2,11,000ला मागतात आहे का?
मागतात, आपण देऊ नाही राहिलो.
कोणत्या जातीची आहे?
ही प्युअर HF आहे ओरिजिनलमध्ये.
प्युअर.
हिला अजून 20 दिवस जायची, 20 दिवस. पूर्ण मापाची हे तुम्ही माप पाहू शकते.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
या ना, 9850865567.
नाव काय आपलं?
मुन्नाभाई.
गाव कोणतं?
पात्रे.
ते पण आपलेच आहे ना?
हो, हे पूर्ण आपले जे हे दोन खालपर्यंत तो माणूस उभा आहे ना, आणि या साईडने सगळे आपल्याकडे घेतले तसे आपल्याकडं 80,000पासून तर फार 2 लाख 2.5 लाखपर्यंत जनावर उपलब्ध राहतं.
काय रेंजमध्ये येत्या दूध?
जनेल गाभण सगळं राहतं.
हिची काय सांगितली शेट?
कोणतीची? हिची सांगायला 1,10,000 जातात.
1,10,000 आहे का? दुधाला कशी आहे?
हो, दुधाला 25 चालन.
25. किती वेळ येतानी?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा, सहा दात आहे.
दुसऱ्यांदा आहे का? सहा जाते आहे का?
हो, हिला मागणी होऊ राहिली आता.
कितीपर्यंत?
त्याला 85ची मागणी होऊ राहिली हिची.
त्याचा व्हिडिओ काढ.
ही कारवड दोन दात आहे, हे बी दोन दात आहे, हे दोन दात आहे, हे सगळे दोन दोन दात कारवडी आहे.
दोन दात आहे का?
रात्री दोन नाही तर चार असतात याच्यावरती काय असणार?
शिरदोर पा जरा वासरीचे.
पहिला रू वासरीला शिरदोर असतात का?
हिची काय सांगितली आहे?
ए, त्याची किंमत बोल जनेलची, जनेल की किंमत बोल.
1.10 बोलो.
1.10. मोबाईल नंबर बताओ आपका.
8669474480.
हिची काय सांगितली किंमत? हिची काय सांगितली किंमत?
हे सांगायला 85.
85 का? दुधाला कशी?
24 लिटर पेले.
किती वेळ येतानी?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
यांची काय सांगितली दादा किंमत?
या दोन्ही सांगायला 2.5 लाख आहे.
दोघींची 2.5 लाख आहे का? दुधाला कशी आहे ही?
25 25.
दोन्ही 25 25 आहे का? किती वेळ इथं आहेत?
दुसरा दुसरा.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला कसे आहे?
6 7 8.
सहा सहा दाती आहेत का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9307904107.
नाव काय?
आसिफ पठाण.
गाव कोणतं?
राहुरी.